श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजस योग मुद्रा. नेत्री न हेरे तुझवीण निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. जया साजणी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम जय राम जय जय राम. आज गोकुळाष्टमी निमित्त आपण जगद्गुरु जगतवंदनीय संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग आजच्या सेवेसाठी निवडलेला आहे. अभंग अतिशय सुंदर आहे. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवातया. आनंदले मन प्रेम पाझरती लोचन, तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी. अभंगाचा अर्थ असा की गोविंदाच्या नावाचे चिंतन करण्याचा ध्यास मनाला लागल्यावर मग त्याचा देह गोविंद रूप होतो. भक्त आणि देव यामध्ये काही फरक राहत नाही. अशा भक्तांचे मन आनंदित होते व श्रीहरीच्या प्रेमाने त्याच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाझरतात. तुकाराम महाराज म्हणतात, कुंभारणीचा ध्यास घेणारी आळी ज्याप्रमाणे कुंभारीहून वेगळी राहत नाही, त्याप्रमाणे तो भक्त देवाहून वेगळा राहत नाही. जगत गुरु जगत वंदनीय वल्लभा पुत्र संत तुकाराम महाराज सांगतात की एक धरणेकर प्रथम पंढरपूरला अनुष्ठानला बसला होता. विठ्ठलाने त्या स्वप्नात आळंदीस जाण्यास सांगितले. तो आळंदीत अनुष्ठान करू लागला. माऊलीने सांगितले, सध्या हे कोर्ट बंद आहे, आपण तुकाराम बाबांकडे जावे, म्हणजेच तुकाराम महाराजांकडे जावे. तुकोबारायांनी त्यास श्रीफळ व अकरा अभंग दिले. त्यापैकी हा एक अभंग आहे, पण त्याने त्याचा त्याग केला. महाराजांनी माऊलींना सांगितले, आपण माझ्याकडे धरणेकरी पाठविला, पण त्याने प्रसाद स्वीकारला नाही. हा देवाचे उचित एकादश अभंग महाफळ त्याग करून गेला.
कारण त्या धरणेकरास खऱ्या हिताची माहिती नव्हती. या अभंगात नामाचा सर्वात मोठा फायदा सांगितला आहे. एक म्हणजे नाम हे मंगलात मंगल आहे. दोन, नाम पवित्रात पवित्र आहे. तीन, नाम हे गोडात गोड आहे. नाम हे चांगल्यात चांगले आहे. नाम हे उत्तमात उत्तम आहे. नाम हे सारात सार आहे. नाम हे बऱ्यात बरे आहे आणि नाम हे खऱ्यात खरे आहे. नाम हे श्रेष्ठात श्रेष्ठ आहे. नाम हे मोठ्यात मोठे आहे. नाम हे सोप्यात सोपे आहे. ह्या सगळ्यांकरिता प्रमाणे आहेत. एकच प्रमाण म्हणजे तुका म्हणे सोपे आहे सर्वाहून, शहाणा तो तो धनी घेतो येथे. नामाचा छंद लागला तर काया गोविंद रूप होते, पण मनास छंद लागला पाहिजे ना. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, गोविंद गोविंद. गोविंद शब्द दोन वेळा का? आदरार्थी, निश्चयार्थी, पूर्णार्थी, द्विअर्थी सतत हा छंद लागला पाहिजे. नारद नारायण किती वेळा उच्चारतात? त्याचे उत्तर दोन वेळा, नारायण नारायण. तसेच गोविंद गोविंद. गोविंद नामाचा महिमा रामायणात सांगितला आहे. म्हणजे गोकोटी दानम ग्रहणेषु काशी प्रयाग गंगायुत कल्पवासः यज्ञायुतम मेरू सुवर्णदानम गोविंद नामस्मरेण न तुल्यम. हा रामायणातला श्लोक आहे. अर्थात ग्रहणाच्या मुहूर्तावर सुवर्णशृंगी रौप्यखुरी संवत्सा कोट्यावधी गायी दान दिल्या तरी रामनामाची बरोबरी करू शकत नाही. या चार पुण्याची बेरीज केली तरी गोविंद नामाबरोबर होत नाही. एवढा गोविंद नामाचा महिमा आहे. समुद्र वलयांकित पृथ्वीचे दान करिता समान न ये नामा, म्हणून कोणी न करावा आळस म्हणा रात्रीन दिवस राम राम. सकळी शास्त्रे पठन करिता देव सरी न ये गोविंद नामे एके. सकळही तीर्थे प्रयागादी काशी करिता नामाशी तुळतीना. करवती कर्मरी देहाशी दंडन करिता समान न ये नामा. तुका म्हणे ऐसा श्रेष्ठाचार नाम हेची सार विठोबाचे. या अभंगात राम गोविंद विठ्ठल या तीनही नामाचा उल्लेख आहे. मात्र मात्र येथे या नामाचा छंद लागला पाहिजे. छंदाचे दोन प्रकार, सांसारिक छंद आणि पारमार्थिक संस छंद. सांसारिक छंदामध्ये बरेच प्रकार पडतात. काहींना तमाशाचा, काहींना नाटकाचा, सिनेमाचा, तर काहींना हिंदी, इंग्रजी, मराठी चित्रपटांचा छंद असतो. श्रीमंताच्या घरात प्रत्येकाच्या शयनगृहात टी व्ही असतो. म्हाताऱ्यांचा छंद वेगळा, तरुणांचा वेगळा, मुलांचा वेगळा, काहींना खाण्याचा छंद असतो. सगळी हॉटेलात पालथी घालतात, त्यात व्हेज, नॉन व्हेज, त्यात पण अनेक प्रकारचे छंद. काहींना कपड्याचा छंद. घरात एवढे कपडे असतात की मेल्यानंतर त्यास लाकडाची गजर गरज पडणार नाही. त्यांच्या कपड्यामध्येच त्यांना जाळता येईल. काहींना केसांचा छंद असतो. म्हातारी माणसे पण केस काळे करायला लागली आता. काहींना जिवंत मॉडेलचा छंद असतो, असे माऊली म्हणतात. चित्त आराधी स्त्रियेचे आणि तियेचे नि छंदेनाचे मा करग मा कडगारुडियेचे होय जैसे, असं ज्ञानेश्वरीत माऊली म्हणतात. ते तेरावा अध्यायात सातशे ब्याण्णव नंबरची ओवी आहे. तुकाराम महाराज सांगतात की मूढ जनास हे सर्व प्रकारचे सर्व बाहेरचे शरीराचे छंद असतात. पारखी तो जाणे अंतरीचा भेद, मूढ जना छंद लावण्याचा, असे अनेक प्रकारचे छंद आहे. आणि अजून संत तुकाराम महाराज सांगतात त्यांच्या अभंग गाथेत चौतीसशे सहा नंबरचा अभंग आहे. बहुता छंदाचे बहु असे जन नये वाटू मन त्यांच्या संगे. काहींना पैसे कमवण्याचा तर काहींना जमिनी घेण्याचा, हे सर्व जमा करण्याकरिता कष्ट करतात, आयुष्य घालवतात व त्याचा फायदा दुसऱ्यांचा होतो. ज्याप्रमाणे मधमाशा जमा करताना व पारधी सर्व मध घेऊन जातो, माऊली सांगतात हे सर्व छंद सोडून द्या हो. खरं म्हणजे संसाराचा छंद टाकल्याशिवाय परमार्थाचा छंद लागत नाही. म्हणून माऊली ज्ञानेश्वरीत सांगतात, सांडी रे सांडी बाळा सांडी संसारू छंदू, माशिया मोहळ रे रचियेला रे कंदू, झाडून आणखी नेला तया फुकटची वेधू, तैसी परी होईल तुझ उपदेशी आणू. तर तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे सांडी संसाराचा छंद मग परमानंद पावशील. कारण बाकीचे छंद नाशिवंत आहे हो. पारमार्थिक छंद हा फक्त अविनाशी आहे.
गोड एक आहे अवीट गोविंद, आणि ते छंद नाशिवंत. परमार्थात पण अनेक प्रकारचे छंद आहेत. काहींना पाठांतराचा, काहींना वादनाचा, काहींना गायनाचा, काहींना प्रवचनाचा, तर काहींना सप्ताह करण्याचा छंद असतो, काहींना कीर्तन ऐकण्याचा छंद असतो. संत तुकाराम महाराज वल्लभपुत्र म्हणतात, एका अभंगात मुक्ती, तप, आत्मस्थिती, गोरांजन छंदाचा धिक्कार करतात. करोत तपादी साधने कोणी साधोत गोरांजने, आम्ही न वजो तया वाटा नाचू पंढरी चोहाटा. पावत आत्मस्थिती कोणी म्हणवत उत्तम मुक्ती, तुका म्हणे छंद आम्हा हरीच्या दासानिंत. या जगात नामाचा छंद अति महत्त्वाचा आहे, तो वैष्णवांनाच असतो. तर ज्ञानोबारायांचा बाळछंद हा प्रसिद्ध अभंग आहे. ते म्हणतात, मला नामाशिवाय कोणता छंद नाही. विठोबारायाकडे त्यांनी तशी मागणी केली आहे. पृथ्वी तळ राज्य मद मी निघे तेणे हेही पद, रामकृष्ण वाचे गोविंद हाची छंद तुझ्या पंथे. तर तुकाराम महाराज म्हणता, सहज तया जना छंद वाचे गोविंद गोविंद, बरवा ऐसा छंद वाचे गोविंद गोविंद. लागो हाची छंद मना गोविंद गोविंद, भाग्यवंता छंद मनी कोड कानी ऐकती. तुकोबांना भेटण्याकरिता एक ब्राह्मण आले होते. दृष्टांत सांगते. तुकोबांना भेटण्याकरता एक ब्राह्मण आले होते. महाराज बहिर्दिशेस गेले होते. येताना तुकोबाराय सतत विठ्ठल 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 म्हणत होते. बहिर्दिशेस म्हणजे शौचाला गेले होते आणि सतत विठ्ठल विठ्ठल म्हणत होते. ब्राह्मणांनी ऐकले, हे अशुची असताना, अपवित्र असताना पवित्र नामस्मरण करीत आहे. ब्राह्मणांनी विचारले, तुकोबाराय आपण शौचविधीस गेला होता, अद्याप आपण चूळ पण भरले नाही आणि देवाचे नाम घेता. महाराज म्हणाले, माझी वाचा गप्प बसत नाही, ती माझ्या ताब्यात नाही, मी काय करणार हो? ब्राह्मणांनी तुकोबांची जीभ धरली, पण तुकोबारायांच्या रोमा रोमातून विठ्ठल विठ्ठल ध्वनी यायला लागला. ब्राह्मण खजील झाले हो, निघून गेले. माझी मज झाली अनावर वाचा छंद या नामाचा घेतलासे. पण तुकोबाराय हा नामाचा छंद लागला तर काय फायदा? महाराज सांगतात, मग गोविंद ते काया भेद नाही देवातया देवातया. नामस्मरणामुळे अपवित्र घाणेरडी काया ब्रह्मरूप होते. हे कायाफळ, मायाफळ, जायफळ ब्रह्मरूप होते हो. काय कायाफळ, काय फळ, मायफळ, जायफळ हे ब्रह्मरूप होते. हरिपाठी कीर्ती मुखी जरी गाय पवित्रची होय देह त्याचा. माऊली म्हणतात असं, हरिपाठी कीर्ती मुखी जरी गाय पवित्रची होय देह त्याचा. तर वल्लोभापुत्र म्हणतात तुकाराम महाराज, बरवे झाले आलो या ठाया, होते संचित ठाईचे पाया, देहभाव पालटली काया पडली छाया ब्रह्मीची. एखादी गोष्ट मनावर घेतली तर त्याचा परिणाम तनावर होतो. दृष्टांतात ते सांगतात, अमेरिकेत एक प्रयोग झाला. एका माणसास फाशीची शिक्षा झाली हो. काही वैज्ञानिक त्यांच्याकडे गेले व म्हणाले, आपणास फाशीची शिक्षा झाली, आम्हास तुमच्यावर प्रयोग करायचा आहे. तो गृहस्थ म्हणाला, ठीक आहे, आपण कोर्टाची परवानगी घ्या, माझी संमती आहे, पण आपण कोणता प्रयोग करणार ते आम्ही सांगतो. वैज्ञानिकांनी एक अतिविषारी नाग शर्यतीचा घोडा आणला. त्या माणसासमोर नाग घोड्यावर सोडला. नागाने घोड्यास दंश केला. परिणाम सर्वांसमोर घोडा तडफडून मेला. वैज्ञानिकांनी सांगितले, हाच नाग आमच्यावर आपणावर सोडणार आहे. माणूस म्हणाला, मी असाही मरणार तसाही मरणार, आपला प्रयोग यशस्वी होऊ द्या. फाशीचा दिवस उजाडला. त्या माणसास तोंडावर काळे फडके बांधून मैदानात आणले. सर्वांच्या समोर वैज्ञानिकांनी त्या माणसावर नागाऐवजी उंदीर सोडला हो. उंदराने त्या माणसाच्या पायाचा चावा घेतला. माणसाच्या मनात आले, ज्याच्या दंशामुळे एवढा सशक्त घोडा मेला, मी कसा जगणार हो. परिणाम असा झाला, सर्वांसमोर त्या माणसाने प्राण सोडला हो. वैज्ञानिकांचा प्रयोग यशस्वी झाला. अमेरिकेत वर्तमानपत्रात प्रथम बातमी आली. एखादी गोष्ट मनावर घेतली तर त्याचा परिणाम तनावर होतो. तुकोबारायांनी हीच गोष्ट साडेतीनशे वर्षापूर्वी आम्हाला सांगितली आहे. मग गोविंद ते काया, भेद नाही देवातया देवातया, गोविंद गोविंद. ध्यानी ध्याता पंढरी राया, मना सहित पालटे काया.
लक्ष्मणास रावणाची शक्ती लागल्यानंतर सुषेण वैद्य सांगतात, द्रोणागिरी पर्वतावरील वल्हीचा लक्ष्मणाचा प्राण वाचू शकतात. राम हनुमंताला आज्ञा देतात. हनुमंत उड्डाण करून पर्वतावर जातात. वाटेत कालनेमीचा वध करून द्रोणागिरी पर्वतच उचलून घेऊन येतात. हो. नंदीग्रामवर पर भरत रामस्मरण करीत बसलेले असताना त्यांना एक वानर आकाशातून पर्वत घेऊन चाललेले दिसले. भरत धनुष्यबाण लावून हनुमंतास खाली खेचतात. हनुमंताचा अभिमान थोडा खाली घेतो. भ्रम होतो, लंकेहून राम इकडे कसे आले? हनुमंत बरेच तोंड सुख घेतात. आम्ही अठरा वर्ष अठरा पद्य वानर असताना आपण घाबरलात काय? अद्याप सीतामातेस सोडवायचे आहे. सर्व ऐकून भरत विचारात पडला. मला राम समजता की काय? मी राम नाही हो. रामाचा लहान भाऊ भरत आहे. आपण हुबेहूब रामासारखेच दिसतात, याचे कारण काय? भरत म्हणतात, का दिसणार नाही? माझ्या चित्तात, वाचेत, दृष्टीत राम आहे हो. कानाने रामाचीच कीर्ती ऐकतो. मनासहित सर्व इंद्रिय रामरूप झाली आहेत. मग मी रामासारखा का दिसणार नाही? चित्ते मुकुंद, वदने मुकुंद, दृष्टे मुकुंदः, श्रवणे मुकुंदः, एवं सदा सर्वगतो मुकुंदस्ते मानवः किम न मुकुंद तुल्या. ध्यानाने स्वरूपता मुक्ती प्राप्त होते. देवाने सर्व भक्तांना आपले रूप दिले. कृष्णाला ओवाळण्याकरता रुक्मिणीने मातेने आरती आणली, पण कोणाला ओवाळणार प्रश्न पडला हो. लाजले गे माये आता कवना ओवाळू, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज गोपाळू. ओ वाळू मी गेले माय गेले द्वारके, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज सारिखे. ओ वाळू मी गेले सखिया माझारी, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज नरनारी. ओ वाळू मी गेले माय शारंगधरा, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज परिवारा. रुक्मिणी माता श्रीकृष्णाला ओवाळायला गेले, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज दिसले. नामदेवराय तिथे होते. टोमणा मारला, आई साहेब आयुष्यभर संसार करून आपण पती ओळखता येत नाही. रुक्मिणी माता म्हणाल्या, माझे पती कोणते? नामदेवराव म्हणाले, देव सर्वांना रूप देतो हो. नामदेवराव म्हणतात, देव सर्वांना रूप देतो, पण देवाच्या छातीवरचे चिन्ह भक्ताच्या छातीवर नसते. ही देवाची खास ओळख आहे. ही खूण मला माहीत आहे. वैजयंती माळ गळा श्रीवंछलांछन, विष्णुदास नामा येणे दावी लिखून. काया जर देवरूप झाली तर त्या भक्तात व देवात काही भेद राहत नाही.
काही बाबतीत देव मोठा आहे. देवास सगळ्यांच्या पापपुण्याचा विचार करावा लागतो. उत्पत्ती, पालन, संहार ही खाती देवाकडेच आहेत ना. देव सर्व जीवांच्याच कर्माची नोंद ठेवतो. काही गोष्टीत भक्त देवापेक्षा मोठे आहेत. तुका म्हणे आम्ही देवाहुनी बळी झालो ही निराळे ठेवून आशा. भगवान से भक्त न बडे कह गए संत सुजान, पूल बांधे रघुवीर चले कूदी गए हनुमान. कबीरजी म्हणतात. रामप्रभूंनी लंकेवर जाण्याकरता पाच दिवसात चारशे मैल लांब पूल बांधला, पण हनुमंतराय पूल न बांधता लंकेत जाऊन आले. देवभक्त यांच्यामध्ये बऱ्याच गोष्टी एकसारख्या असतात. दोघांकडे कुतुर्म अकुतुर्म म्हणजे अन्यथा कृत्रिम शक्ती असते. दोघांकडे सर्व गुण असतात. कार्य एकच आहे. सेवेने सारखेच फळ मिळते. दोघे पण व्यापक आहेत. अधिकार सारखा आहे. स्वभाव कृपाळू आहे. जन्म मरण नाही. कुणाला तर देव आणि भक्ताला जन्म मरण नाही. अशा अनेक प्रकारचे साम्य भक्तात आणि देवात असते. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा दोघे एकच असतात, भिन्नता नसते. तुका म्हणे येथे नाही भिन्न भाव, भक्त तोची देव देव भक्त. देव भक्तपण तुका म्हणे नाही भिन्न, दोघे वेगाळले लेखील जो कोणी तयाचा मेदिनी बहुभार. ज्ञानोबाराय व विठोबा यांच्यामध्ये भेद नाही. अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. तुकाराम व राम यांच्यामध्ये पण भेद नाही. महाराज काया देव होते याची काही चिन्हे असतात. आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन, आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन. ज्ञानोबाराय चिन्हे सांगण्याकरता अनेक दृष्टांत देतात. मनाला मिळालेला प्रेमानंद इंद्रियांच्या द्वारे प्रगट होतो. त्या भक्तांच्या डोळ्यातून आनंदाने वाहतात. अश्रूंचे पण प्रकार आहे. क्रोधामुळे, शोकामुळे, भीतीमुळे, सांसारिक आनंदामुळे, कमजोरीमुळे, कांदा कापल्यामुळे, तिखट खाल्ल्यामुळे, ठसका लागल्यामुळे, डोळे आल्यामुळे, डोळ्यातून ग्लिसरीन घातल्यामुळे असे अनेक अश्रूंचे प्रकार आहे. नेत्री अश्रूंची धारा कोठे रोमांच शरीरा. ज्ञानेश्वरी त्या प्रेमभावाचे चार ठिकाणी वर्णन आहे. त्यातील चित्त चाकाटले आटू घेत, वाचा पांगुळली जेथीच तेथ. सातारा जिल्ह्यात पुसेसावळी गावात वास्कर फडावरील एक वारकरी राहत होते. पंढरपूरला आल्यानंतर फडावर भजन सुरू असताना रामकृष्ण हरी म्हणतातच त्यांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला सुरुवात होत होती. भजन संपेपर्यंत डोळ्यातून पाणी हटत नव्हते हो. भजन ऐकण्यास बसत होते. एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला जेव्हा गांधीजींचा खून झाला, त्यांचा वाडा जाळला, जीव वाचविण्याकरता तो पंढरपूरला आले. देवाने स्वप्नात सांगितले, अरे मला टाकून गेलास पण मी होरपळत आहे रे. वारकरी गावी आले, लोकांना स्वप्न सांगितले. ते लोक खात्री करण्याकरता घरी गेले. विठ्ठलाची मूर्ती पाहिली. भाजल्यानंतर आपल्या अंगावर जसे फोड येतात ना, तसे मूर्तीच्या अंगावर फोड आले होते. मूर्ती हृदयास कवटाळली व पंढरपूरला निघून गेले. अद्याप त्या गावात त्यांचा वाडा आहे. ही प्रेमभक्तीची प्रचिती आहे. आपला सिद्धांत सांगण्याकरिता तुकोबाराय शेवटच्या चरणात म्हणतात, तुका म्हणे आळी जीवे नुरे जीवे गळी. म्हणजे कुंभारीन आळीस पकडून भिंतीतील घरात ठेवतो. भुंगा आळीस पकडून भिंतीतील घरात ठेवतो. आळीस उडता येत नाही, ती आळी घाबरते. भुंगा प्रत्येक वेळी तिला टोच मारतो. भीतीमुळे ती आळी भुंग्याचे ध्यान करते व भिंगुरटी होऊन उडून जाते. हाच दृष्टांत व्यास नाथ महाराज ज्ञानेश्वर देतात. रामराज्यात सर्वांना रामाचे ध्यान लागले व रावणासहित सर्व राम झाले. रामराज्यात सर्वांना रामाचे ध्यान लागले व रावणासहित सर्व राम झाले. रामरूप केली रामे कौशल्या माऊली. राम राहिला मानसी ध्यानी चिंतनी जयासी. राम होय त्यासी संदेह नाही नाही भरवसा. ऐसा नित्य राम ध्याय तुका वंदी त्याचे पाय. श्रीकृष्णाचे ध्यान करणारे सर्व गोपाळ गोपिका शत्रुपण श्रीकृष्णान रूपाने श्रीकृष्ण रूप केले. गोविंद गोविंद केले लोकपाळ चिंतने सकळ तुका म्हणे. तुकोबाराय विठ्ठल रूप झाले. सदेह वैकुंठ गमन केले. चैतन्य महाप्रभू जगन्नाथ चरणी गुप्त झाले. मीराबाई श्रीकृष्ण चरणी लीन झाल्या. हा गोविंद नामाचा प्रताप आहे. तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी झालेली सेवा श्रीकृष्ण अर्पण. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.